नवी मुंबई शहराचे शिल्पकार तथा ऐरोली मतदारसंघाचे लाडके आमदार गणेश नाईक यांचा वाढदिवस म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी एक नवी पर्वणीच. अशा या आपल्या लाडक्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्याचा संकल्प भाजपाच्या कार्यकर्त्यांनी घेतला असून आमदार गणेश नाईक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भाजपाच्या महिला पदाधिकारी तथा ॲडव्होकेट संध्या सावंत यांनी आपली सामाजिक बांधिलकी जपत ऐरोली सेक्टर 4 मधील यमाई देवी सेवा संस्था येथील वृद्ध आणि गतिमंद नागरिकांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. त्याचप्रमाणे त्यांना छत्रीचे वाटप देखील केले. यावेळी संध्या सावंत यांनी आपल्या मनोगतात आमदार गणेश नाईक यांच्या कार्याबद्दलची माहिती थोडक्यात सांगितली. तसेच संस्थेतील कर्मचाऱ्यांना देखील शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. या प्रसंगी आपल्या सोबत असणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा देखील ॲडव्होकेट संध्या सावंत यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. त्याचप्रमाणे संध्या सावंत आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सेक्टर 4 मधील बाल आश्रम चिल्ड्रन ऑफ गॉड फाउंडेशनच्या या संस्थेला भेट देत उपस्थित विद्यार्थ्यांना भेटवस्तू देत खाऊचे वाटप केले. या प्रसंगी advocate Sandhya Sawant, advocate Bhagyashree Bhave, advocate Namrata Jagtap, Nanda Thorat, Somnath Sable आदी मान्यवर उपस्थित होते. याविषयी ॲडव्होकेट संध्या सावंत यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
इथे रमाई देवी सेवा संस्था हे वृद्धाश्रम आहे, इथे आम्ही आलेलो आहोत आणि दरवर्षीच येतो आम्ही. नाईक साहेबांचा उद्या वाढदिवस आहे, त्या निमित्ताने त्याचे औचित्य साधून वृद्धाश्रम म्हणा किंवा आणखी लहान मुलांचं आश्रम आहे, अशा ठिकाणी आम्ही भेट देऊन त्यांचं म्हणजे त्यांना अभिष्टचिंतन चिंतित आहोत. तसंच नाईक साहेबांचं नेहमी सांगणं असतं आम्हाला की गोरगरीब जे अडलेले आहेत त्यांच्या मदतीला धावून जा आणि त्याचं पालन करण्यासाठी आणि त्यांच्या त्या मार्गदर्शनानुसार आम्ही नेहमी आमच्या वॉर्डमधील, आजूबाजूच्या सोसायटीतील किंवा इतर ऐरोलीतील कोणालाही काही प्रॉब्लेम आले तर आम्ही नेहमी त्यांच्या मदतीला धावून जातो. आणि आज त्यांचं उद्या वाढदिवस आहे, त्याचं औचित्य साधून आज रमाई सेक्टर 4, रमाई देवी संस्था सेक्टर 4 येथे वृद्धाश्रमाला भेट दिलेली आहे आणि नाही छत्री वाटप म्हणा, खाऊ वाटप किंवा इतर ज्या वस्तू आहेत ते त्यांचं वाटप आज इथे आम्ही केलेलं आहे आणि खूप चांगलं आनंदाचं वातावरण आहे. आणि ह्या मला समाधान आहे की कुठेतरी आपण काहीतरी देणं लागतं समाजाचं, त्या ह्याच्याप्रमाणे आम्ही इथे येऊन आज एक छोटंसं का होईना खारीचा वाटा उचललेला आहे. आणि आदरणीय आमचे लोकनेते गणेश नाईक साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि दरवर्षी त्यांना आमच्या प्रभागातील लोकांकडनं ही प्रबळ इच्छा आहे की ते प्रत्येक वेळेला ते निवडून येवोत आणि त्यांना आपल्या प्रभागातल्या आणि आपल्या ऐरोली आणि नवी मुंबईची सेवा करण्याची देवाने त्यांना संधी देवो अशी आम्ही देवाचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.